यापुढेही जयसिंगपूर शहराच्या विकासाची गती कायम राहील. नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर. जयसिंगपूर नगरपालिकेत नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा थाटामाटात संपन्न. पाहूया सविस्तर बातमीपत्र. 2019 नंतर आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या मार्गदर्शनाखाली जयसिंगपूर शहरात सुमारे 350 कोटी रुपयांची विकासकामे मार्गी लागली असून ही विकासाची गती पुढील काळातही कायम राहील. छत्रपती शाहू महाराजांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या जयसिंगपूर शहराची आखीव रेखीव ओळख कायम ठेवण्यासाठी भर देण्यात येणार असून शहरातील सर्व झोपडपट्टीधारकांना येत्या काळात प्रॉपर्टी कार्ड देणे तसेच त्यांच्या हक्काची घरे उपलब्ध करून देणार असल्याची माहिती तसेच नगरपालिका कटिबद्ध आहे. निवडणुकीत जनतेला दिलेल्या शब्दानुसार शहरातील सर्व रस्त्यांच्या कामांना येत्या 9 तारखेपासून सुरुवात होणार आहे. पक्षभेद विसरून सर्व नगरसेवकांच्या सहकार्याने भ्रष्टाचारमुक्त, लोकाभिमुख तसेच प्रशासन देत जयसिंगपूरचा आदर्श शहर म्हणून विकास केला जाईल असा विश्वास नूतन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी व्यक्त केला आहे. जयसिंगपूर येथे राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नूतन पदाधिकाऱ्यांचा पदग्रहण सोहळा संपन्न झाला आहे. या प्रसंगी ते बोलत होते. प्रारंभी जयसिंगपूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांचे दर्शन घेऊन महाकालाची आतिषबाजी, फुलांची उधळण करीत नूतन पदाधिकाऱ्यांचा नगरपालिकेत स्वागत करण्यात आले आहे. जवळपास 9 वर्षांतर झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये राजर्षी शाहू विकास आघाडीने सर्व 21 जागावर विजय मिळवत जनतेचा भक्कम विश्वास संपादन केला आहे. नगराध्यक्षांना राज्यात 9व्या क्रमांकाचे मताधिक्य मिळाल्याने जयसिंगपूरच्या विकासाची जबाबदारी अधिक वाढली आहे. गेल्या 6 वर्षात जयसिंगपूर ही ब वर्ग दर्जाची नगरपालिका असूनही महानगरपालिकेच्या तोडीस तोड सुविधा नागरिकांना देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करण्यात आला. पाणी पुरवठा योजना, अंडरग्राऊंड गटार व्यवस्था, दर्जेदार रस्ते, भव्य नगरपालिका इमारत, शाहू स्टेडियम अशा सुविधा शहरात उभारल्या आहेत. आचारसंहिता संपल्यानंतर येत्या 9 तारखेपासून शहरातील सर्व रस्त्यांच्या कामांना सुरुवात होणार असल्याची घोषणाही यावेळी करण्यात आली. यावेळी बारामतीच्या विकास मॉडेलचा उल्लेख करत जयसिंगपूरला बारामतीप्रमाणे सक्षम, आधुनिक व सुविधा संपन्न शहर बनवण्याचा मानस व्यक्त केला आहे. शिक्षण, आरोग्य व रोजगार निर्मितीवर भर देत नगरपालिका शाळांचे डिजिटायझेशन, मॉडेल शाळा उभारणी तसेच 800 बेडच्या रुग्णालयामुळे शहराच्या सामाजिक व आर्थिक विकासाला मोठी चालना मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. पक्षभेद विसरून मी जयसिंगपूरकर या भावनेतून काम करत शहराला आदर्श नगरपालिकेच्या दिशेने सर्व नूतन पदाधिकाऱ्यांनी न्यावे असे आवाहन केले आहे, असे आमदार माजी मंत्री डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी म्हटले आहे. प्रारंभी स्वागत मुख्याधिकारी टीना गवळी यांनी केले आहे. यावेळी नूतन नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर तसेच नवनिर्वाचित नगरसेवकांना संविधानाची प्रत देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी नूतन नगराध्यक्ष व नगरसेवकांनी स्वाक्षरी करून पदभार स्वीकारला आहे.
शासनामार्फत आम्हाला द्यावी ही विनंती सुद्धा या निमित्तानं करतो. खास करून आपण ज्यावेळी या सर्व गोष्टीमध्ये साहेबांनी लक्ष घातलं, जयसिंगपूर शहरामध्ये सुद्धा ज्यावेळी लक्ष घातलं आमदार साहेबांनी, त्यावेळी जयसिंगपूर शहराचा खूप मोठा एक प्रॉब्लेम होता की आपण इथं ज्यावेळी तंबाखूचा व्यापारपेठ आणि व्यापारपेठ बसवली त्यावेळी सगळे लोक येऊन इथं राहिले आणि त्यांच्या माध्यमातून आपण सरकारी जागेवर बरेचसे झोपडपट्टी आपल्या होत्या आणि त्या अनुषंगाने त्या सुद्धा रेग्युलराईज करण्याच्या दृष्टिकोनातून आपण यड्रावकर साहेबांच्या माध्यमातून प्रयत्न केले. ते साधारण 2014 पासून आपण प्रयत्न करत होतो साहेब. 2014ला सगळे त्याच्यावरचे आरक्षण आणि रिझर्वेशन्स आपल्याला काढण्यामध्ये शासनाच्या वतीनं मदत मिळाली आणि त्यानंतर जवळजवळ 2019ला आपण लक्ष घालून चांगल्या पद्धतीनं या सगळ्या झोपडपट्ट्या रेग्युलराईज करण्याच्या दृष्टिकोनातून आज जवळजवळ आपल्याला 250 लोकांचे प्रॉपर्टी कार्ड आपण देण्यामध्ये सक्सेस झालेलो आहोत. भविष्यामध्ये साहेब मी आपल्या वतीनं मी विनंती करतो, या शहराला सुद्धा मी सांगू इच्छितो की येणाऱ्या 5 वर्षामध्ये प्रत्येकाला झोपडपट्टी धारकाला त्याच्या त्याच्या नावावर त्याचं प्रॉपर्टी कार्ड झालं असेल आणि त्याच पद्धतीनं इलेक्शनमध्ये आम्ही सांगितलेलं नुसतं प्रॉपर्टी कार्ड नसून त्यांच्यावर स्लॅबचं कसं छप्पर होईल, कारण नुसतं प्रॉपर्टी कार्ड देण्या ह्याच्यापेक्षा सुद्धा त्यांचं राहणीमान उंचवण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक चांगलं आखीव देखीव जे शाहू महाराजांनी वसवलेलं आपलं गाव आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच पद्धतीनं चांगलं सुद्धा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रत्येकांना प्रॉपर्टी कार्ड तर देऊच, पण प्रधानमंत्री आवास योजना असू दे किंवा वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून त्यांना फायनान्शियली सुद्धा हेल्प करून आपण चांगल्या पद्धतीनं स्लॅबची घरं कशी होतील त्यांची ही सुद्धा बघण्याचं प्रामाणिकपणे साहेब आम्ही सर्व नगरसेवक आम्ही सगळे प्रयत्न करू. हे अभिवचन मी तुम्हाला या निमित्तानं देतो. आपली मदत आम्हाला कलेक्टर ऑफिस असू दे किंवा टाउन प्लॅनिंग ऑफिस असू दे, जिथं जिथं असेल तिथं निश्चितपणे आपलं मार्गदर्शन आणि आपला सगळ्या आदेश तिथं व्हावे ही आशा सुद्धा या निमित्तानं व्यक्त करतो. भविष्यामध्ये अशाच पद्धतीनं आपल्या सर्व जयसिंगपूर शहराचं खऱ्या अर्थानं मगाशी साहेबांनी उल्लेख केला की जे मताधिक्य आपल्याला लोकांनी दिले तो एवढा भरभरून दिले की आपण कधीही त्यांचे ऋण विसरू शकत नाही किंवा मी नगराध्यक्ष असू दे, आमचे सर्व नगरसेवक असू दे, किंबहुना या सगळ्या ऋणातनं कधीही आम्ही म्हणजे मी स्वतः कधीही उत्तराई करू शकणार म्हणजे होऊ शकत नाही. एवढं ऋण या जयसिंगपूर शहरानं आमच्यावर दिलेलं आहे, एवढं प्रेम दिलेलं आहे. कारण महाराष्ट्रात जवळजवळ 250 नगरपालिकेच्या इलेक्शन होत्या आणि आपला हा लीड आहे तो जवळजवळ 9वा आणि ॲव्हरेज वाईज काढला तर 7वा आपला नंबर लागतो या लीडमध्ये. तर निश्चितपणे या नगरीचं साहेब आपल्यावर असलेलं प्रेम आणि आम्हा सर्व जे नगरसेवक असू देत किंवा आम्ही नगराध्यक्ष म्हणून काम करत असू देत, आम्हाला जे आमच्यावरती विश्वास आणि आपल्यावरचं प्रेम या दोन्हीचं सांगड घालून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला मताधिक्य देऊन नगरपालिकेच्या खऱ्या अर्थाने कामकाज कोण करावं ते नगरीनं सांगितले.
मी सर्व सन्माननीय नगरसेवक यांनी आज या ठिकाणी पदग्रहण समारंभाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेच्या बांधकाम समितीचे माजी सभापती सन्माननीय सरपंच, वेगवेगळ्या सामाजिक संस्थांचे सर्व पदाधिकारी, बंधू आणि भगिनी, खरं म्हणजे नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुका जवळपास 9 वर्षाच्या प्रदीर्घ अंतरानंतर ह्या नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि गेले अनेक वर्ष ह्या गेल्या 5-6 वर्षामध्ये ज्यावेळपासून ह्या तालुक्याचं नेतृत्व करायला ह्या जयसिंगपूरकरांना ह्या शिरोळ तालुक्याच्या जनतेनं संधी दिली, त्यावेळेपासून ह्या शिरोळ तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम ह्या गेल्या 6 वर्षामध्ये करण्याचा आपण प्रयत्न केला. ज्यावेळेला हे करत असताना आपलं मूळ जे उगमस्थान आहे ते आपण जयसिंगपूर शहर आहे याची जाणीव ठेवून जवळपास 200-250 कोटी रुपयाची कामं हे गेल्या 6 वर्षामध्ये ह्या जयसिंगपूर शहरामध्ये करण्याचा आपण प्रयत्न केला. मग ते पाणी पुरवठा असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज योजना असेल, शासनाच्या वेगवेगळ्या नगरपालिकेची इमारत असेल, नगरपालिकेचं शाहू स्टेडियम असेल किंवा अनेक आपल्या सगळ्या नाट्यगृह असेल, अशा अनेक ज्या भौतिक सुविधा ज्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये सामान्य माणसांना मिळतात त्या भौतिक सुविधा आपल्या ह्या ब वर्ग नगरपालिका असलेल्या नगरपालिकेमधल्या सुद्धा नागरिकांना तेवढाच अधिकार आहे. ह्या दृष्टिकोनातून गेल्या 6 वर्षामध्ये एक आमूलाग्र बदल ह्या शहरामध्ये ह्या शहरातल्या सामान्य लोकांच्या गरजा ओळखून काम करण्याचा प्रयत्न केला. आणि त्याच काळात बंधूंनो ह्या नगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि अजून अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम चालू आहे, पाणी पुरवठा. पण एकच मुद्दा ह्या नगरपालिकेच्या सगळ्या निवडणुकीमध्ये तो चर्चेला गेला, तो म्हणजे ह्या सगळ्या नगरपालिकेच्या रस्त्यांचा प्रश्न हा चर्चेला गेला आणि त्याचा कमी अधिक प्रमाणामध्ये एकंदरीत 21-26 21 व्हायला सुद्धा त्याचा परिणाम कमी अधिक प्रमाणामध्ये थोडा बहुत का असेना पण बसला. पण निश्चितपणे जे शुद्ध मतदार जे होते, शुद्ध नागरिक जो होता त्याला माहिती होतं की भविष्य काळामध्ये हे का काम थांबत आहे याची जाणीव निश्चितपणे होणार होती. आणि त्यामुळं सगळ्या लोकांनी, सगळ्या जयसिंगपूर शहरातल्या लोकांनी राजर्षी शाहू विकास आघाडीच्या नेतृत्वाखाली सर्व 21 नगरसेवक आणि नगराध्यक्ष प्रचंड अशा मतानं या सगळ्यांना विजयी केलं. आणि विशेषतः नगराध्यक्षाला तर राज्यामध्ये 9व्या क्रमांकावर उच्चांकी मतदान आणि जर टक्केवारीनं 7व्या क्रमांकावर उच्चांकी मतदान ह्या नगरपालिकेचं नेतृत्व करायची संधी ही राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून संजय पाटील यड्रावकर आणि त्यांच्या सर्व नगरसेवकांना दिल्या. ज्यावेळा लोक संधी देत असतात आणि एवढ्या मोठ्या प्रचंड मताधिक्यानं संधी देत असतात, त्यावेळा आपली जबाबदारीची जाणीव सुद्धा तेवढ्याच महत्त्वाची आणि तेवढ्याच जबाबदारीनं पुढची 5 वर्षे लोकांच्या गरजा काय आहेत हे ओळखून काम करण्याची जबाबदारी सुद्धा आता आपल्यावर आहे असं म्हटलं तर फारसं वावगं नाही. आज अनेक गटरीचा अंडरग्राऊंड ड्रेनेजचा प्रश्न आपण निकालात काढू, पाणी पुरवठ्याचा निकालात काढू, पण येणाऱ्या 16 तारखेला कधी आहे तुमची पहिली मीटिंग? 9 तारखेला. पहिली मीटिंग 9 तारखेला आहे आणि 9 तारखेपासून आपण या सगळ्या गावातले जे रस्त्याचं काम आहे ते 9 तारखेपासून आपण सुरुवात करतोय. कारण निवडणुकीच्या काळामध्ये आपण वचन दिलेलं होतं की आचारसंहिता झाल्यानंतर तातडीनं आपण हे सगळे रस्ते हे येणाऱ्या काळामध्ये चालू करू. त्यासाठी म्हणून रस्ते अनुदान सुद्धा येणाऱ्या काळामध्ये 2-4-8 दिवसामध्ये नवीन GR काढून जेवढे आपल्याला रस्त्याला जे पैसे लागणार आहेत त्या सगळ्या पैशाची व्यवस्था ही त्या ठिकाणी करून आलो येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये. ते सुद्धा आपल्या दृष्टीनं काही गावातल्या अनेक प्रश्न आहेत, कारण शेवट ह्या गावातल्या लोकांच्या अनेक वर्ष कोण आमदार आहे कोण नगराध्यक्ष आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा आपण ह्या गावामध्ये राहतो, आपण ह्या गावामध्ये आपल्या अनेक पिढ्या ह्या गावामध्ये राहिलेल्या आहेत आणि भविष्य काळामध्ये अनेक पिढ्या आपण ह्या गावामध्ये सहवास करणार आहे. त्यामुळं कोण पदावर कुठल्या आहे ह्याच्यापेक्षा सुद्धा माझ्या गावातली सुविधा काय आहे आणि मी माझ्या पुढच्या पिढीसाठी म्हणून काय सुविधा निर्माण करावी ही बघण्याची भूमिका ही आपण ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ज्या नागरी सुविधा आहेत, मग आज केवळ नुसते रस्ते केले, पाणी केलं, गटर केलं म्हणजे काम संपलं असं नाही. आज अनेक तरुण पिढी आपल्यातली सुद्धा अतिशय सुशिक्षित आहे. क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा अनेक आपल्यातली मुलं ही वेगवेगळ्या स्तरावर आज राज्य पातळीवर, राष्ट्रीय पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा काही मुलं आपल्यातली गेले, पण त्यांना ज्या पद्धतीच्या भौतिक इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना त्या पद्धतीचं पाहिजे त्या पद्धतीचं अजूनही त्यांना मिळत नाही. आज आपल्या जे नगरपालिकेच्या शाळांची जर अवस्था आपण बघितली तर अतिशय दुर्दैवी अशा पद्धतीची या शाळेच्या सगळ्या अवस्था आहेत. मी परवाच या नगराध्यक्ष, नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि मुख्याधिकाऱ्यांना सूचना केली, हे सगळ्या शाळांचं एकत्रीकरण करून एक मॉडेल शाळा, काही डिजिटल शाळा आपल्याला करता येते का, जेणेकरून ती शाळा बोलकी असावी, कॉम्प्युटराईज असावं, सगळं त्याला जरी आपल्या शिक्षणाच्या जो क्रम आहे त्यामध्ये जरी इंग्लिशचा प्राधान्यानं जरी समावेश नसलं तरी सुद्धा आपल्याला वैयक्तिक खाजगी एखादा शिक्षक लावून आपल्याला ह्या सगळ्याच्या ह्या मुलांना पहिल्यापासून बेसिक इंग्लिशचं सुद्धा ज्ञान, कारण आत्ताच्या एकंदरीत जर समाजाची जर मानसिकता बघितली तर रोजचा 500 रुपये मोलमजुरी करणारा सुद्धा माणसाला आज वाटतंय की माझा पोरगा जर इंग्लिश मीडियममध्ये जर शिकला तरच खऱ्या अर्थानं माझ्या पोरगीला इंग्लिश आलं तरच माझा मुलगा हा भविष्यामध्ये काहीतरी होऊ शकेल, काहीतरी प्रगती करू शकेल, माझ्या कुटुंबाची प्रगती करू शकेल. ही मानसिकता समाजामध्ये आज निर्माण झाली आहे आणि त्या मानसिकतेच्या अनुसरून जर आपण आपल्या नगरपालिकेच्या शाळासुद्धा जर अपडेट केलं नाही तर भविष्यामध्ये सामान्य गोरगरिबांच्या माणसांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण होणं ही अतिशय कठीण काम आहे. आणि त्यामुळं अशा अनेक जी कामं आहेत जी फार फार मोठी मोठ्या अशा पद्धतीची कामं नाहीत, ही रस्ते असतील, गटरे असतील, इमारती असतील, त्या दिसत राहतील. आपण प्रत्येकाचा समाजासाठी म्हणून आपण समाज मंदिरं आता ह्या ठिकाणी उभा केलं, मुस्लिम समाजाला दिलं, वर्ण समाजाला दिलं, चर्मकार समाजाला दिलं, प्रत्येक समाजाला आपण हॉल देतो. हे सगळं समाजाच्या दृष्टीने झालं, पण समाजाची उद्याची पिढी घडवणं केवळ नगरपालिका म्हणजे रस्ते, गटर, पाणी ह्याच्या पुरतं मर्यादित न राहता नगरपालिका म्हणजे हे पालकत्व आणि पालक म्हणून त्या सगळ्या शहराचं नव्हे तर सगळ्या उद्याच्या भावी पिढीचं सुद्धा पालक म्हणून नगरपालिकेनं काम केलं पाहिजे. हे अपेक्षित धरून आपण त्या निवडणुकीमध्ये आपण उतरलो आणि लोकांनी सुद्धा तेवढ्याच उत्स्फूर्तपणे आपल्याला त्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला बहुमत दिलेलं आहे.
जयसिंगपूर नगरपालिकेचा कारभार आज स्वीकारला, त्यानिमित्तानं सन्माननीय आमचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब, सावकार बंगाळे साहेब, सर्वच प्रमुख मंडळी उपस्थित होते आणि त्यानिमित्तानं हा पदभार स्वीकारत असताना जयसिंगपूर शहरानं दिलेलं प्रचंड मताधिक्य आणि आमच्या सर्व नगरसेवक असू देत किंवा मी नगराध्यक्ष म्हणून मला दिलेला आशीर्वाद हा न विसरणारा आशीर्वाद या मतदानरूपी जनतेनं जयसिंगपूरच्या दिलेला आहे. आणि भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा म्हणजे जे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या माध्यमातून त्यांना विकासात्मक जयसिंगपूर घडवण्याच्या दृष्टिकोनातून आणि हे सगळं त्यांनी आमच्यावर जो आशीर्वाद व्यक्त केला तो सगळा त्यांच्यावर परत आम्हाला येणाऱ्या 5 वर्षामध्ये त्यांच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीने या जयसिंगपूर शहराचा विकास करणं आणि त्याची उतराई होणं हेच खऱ्या अर्थानं आमचा आजचा पदभार स्वीकारण्याचा प्रमुख हेतू आहे. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जयसिंगपूरच्या विकासासाठी आणि चांगल्या डेव्हलपमेंटचा दृष्टिकोन ठेवून जयसिंगपूरचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी विकासात्मक शहर हे घडवण्यासाठी आम्ही सगळे एकत्र येऊन काम करू.